नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mahajyoti मोफत मिलिटरी प्रशिक्षण योजना सुरू झाली आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की या भरती परीक्षेचा म्हणजे जी योजना राबवण्यात येणार आहे, याकरता जी परीक्षा घेण्यात येणार आहे, याचा सिलेबस काय असणार आहे, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेलं परिपत्रक आहे दोन हजार तेवीसचा आहे. अद्याप या वर्षीचा अभ्यासक्रम आलेला नाही आहे, तरी एकंदरीत याचा अभ्यासक्रम काय असतो हे आपण पाहणार आहोत. तर लक्षात घ्या की साधारणतः जनरल नॉलेजवरती प्रश्न असतात, जनरल सायन्स असतो, मॅथ्स, त्यानंतर लॉजिकल रिझनिंग, तर अशा प्रकारे या विषयांवरती प्रश्न विचारले जातात. एकूण लक्षात घ्या की पन्नास प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत आणि असे एकूण शंभर गुणांची परीक्षा असेल आणि कोणतीही निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसणार आहे. तर अशा प्रकारे हा अभ्यासक्रम दिला जातो. यावर्षीचा सिलेबससाठी पुन्हा नव्याने नोटीस प्रसिद्ध केली जाईल. बहुतेकसा शंभर टक्के हा सिलेबस असणार आहे. आणि याचबरोबर पाहू शकता की याच वर्षी म्हणजे सन दोन हजार तेवीसमध्ये मिलिटरी भरती अंतर्गत जी प्रश्नपत्रिका घेण्यात आली होती, तर ही देखील आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ फाईल देत आहोत. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर दोन हजार तेवीसमध्ये mahajyoti मिलिटरी प्रशिक्षण योजनेकरता जी पूर्व चाचणी घेण्यात आली, तर याची उत्तरपत्रिका देखील आपण देत आहोत, त्यामुळे संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. तर ही उत्तरपत्रिका अधिकृत पोर्टलवरची आहे, त्यामुळे येथे प्रश्न दिला आहे, प्रश्नाचं उत्तर देखील देण्यात आलेलं आहे, त्यामुळे याचा त्यांना त्यामुळे याचा विद्यार्थ्यांना अंदाज करण्यासाठी नक्की उपयोग होईल. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. नवीन अपडेट आल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. तर अशा प्रकारे सर्व योजनांकरता खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.